बापाचं नव्हतं, गावाने मरायला सोडलेला बोकड होतं.
मला गावाला रुपयाचा रुपयाचा हिशोब द्यायचा आहे.
अहो बाळासाहेब, रामभाऊचा एक उद्देश आहे, ते का म्हणतात झाडं लावा झाडे जगवा? त्यांचा एकच उद्देश आहे, प्रत्येकाने झाडे लावा झाडे जगवा आणि हक्काने झाडावर प्रेम करा, हा उद्देश आहे त्यांचा.
आणि झाडावर हा
नाही नाही, तुम्ही मगाची म्हणताय झाडे लावा झाडे जगवा, झाडा हक्काने प्रेम करा. मग माझी एक शंका आहे, थोडी शंका आहे.
काय
समजा
समजा
म्हणजे मनाला लावून घेऊ नका, पण समजा झाडावर प्रेम करताना एखादं वर्ण खाली पडलं तर देताल का भरून? अय का तोंडात काय माती गेली का आता? उघडा की तोंड. प्रेम करताना पडलं तर देताल का भरून? एखादं झाड कुचका असू शकतं, फाटी घसारटी असू शकते, लोकांचं लेकरू वर न्यायचं सुखाच आहे का? काय ह्यांचं कोणी ऐकू नका, झाडावर प्रेम कर नका, काय ते खाली जाऊन द्या, काही सांगते.
तुम्ही तुम्ही काय माकडे काय झाडावर बसून प्रेम करायला?
आता म्हणलं ना झाडावर प्रेम करा,
अहो झाडावर प्रेम करा म्हणजे झाड लावा, त्याला पाणी घाला, त्या सावलीखाली बसा, गावात पर्यावरण संतुलित ग्राम योजना राबवा. हा
अहो मग झाडाला जीव लावा असं मला की झाडावर प्रेम करा, ऐकू दे इथल्या पोरांनी आणि करू द्या उद्योग, आणि तुम्ही जावा निघून येत ना.
ग्रामसभेत दुसऱ्याची माप काढा, एक नंबर आहे.
बाची
रामभाऊ मला सांगा, ह्याची बायको तुमची कोण भाची का? त्याचं काय इथं हे प्रत्येक ग्रामसभेत बायकोचा विषय काढतोय.
अयो माझ्या बायकोचा चुलत मामा यो, अयो चुलत मामा आहे का कंस मामा आहे? अंगावायचे कारण नाही,
मामाला कसं बोलावं कळतं का?
फाडून टाकेन.
मामाला कसं बोलावं कळतं का?
बायकोचा मामा आहे का माझा मामा आहे?
कसं आहे मंडळी, मध्यंतरीच्या काळामध्ये हा होतकरू पोरगा होता, दारू पित नव्हता, निर्व्यसनी पोरगा होता. आम्हाला वाटलं भविष्यात जाऊन काहीतरी चांगली प्रगती करेल, म्हणून त्या काळात आम्ही आमची ह्याला चुलत भाची दिली.
दिली
दिली दिली, अरे केली.
ओ गेली.
मग दिली म्हणायचं काय कारण आहे? पन्नास वेळा फोन करत होता की माझ्या आईला माझी बाची कर म्हणून.
त्या काळात आम्ही आमची चुलत भाची ह्याला दिल्यानंतर थाटामाटामध्ये लग्न लावून दिलं.
नव्हतं खाटा माझ्यात लग्न लावलं, पहिल्याच भातीला पहिल्याच पंक्तीला भातावून हानाहानी झालती आणि आचार्याने डोकं फोडलं. मला
ए शन्या, अरे पाचशेचं बजेट दिलं आणि पाच हजार माणसं आली, लाज नाही वाटत तुला?
सन्मान लागतात तेवढा, घराघरा संबंध आहे आमचा.
लोकांनी बदला घेतला असेल, बिना आमंत्रणाचं जायची सवय ना तुला.
मायकल डोक्यात घालीन.
पर ला
एका टाकेन.
पर लग्नात काय झालं?
तर मंडळी थाटामाटामध्ये लग्न लावून दिलं. त्या लग्नामध्ये अक्षरशः आम्ही छान छान वस्तू दिल्या. अक्षरशः त्या लग्नामध्ये अध्यक्ष महोदय डॉबरमॅनचं पिलू आंदन दिलं, कुत्र्याचं पिलू आंदन दिलं.
कुत्र्याचं
कुत्र्याचं पिलू सुद्धा ह्याच्या दाराच्या दारूच्या वासन राहिलं नाही. ती तर बायको आहे, कशी राहील तुझ्यापाशी? आणि का तू
म्हणजे मा म्हणजे मामांनी तुम्हाला प्रेमाने कुत्र्याचं पिलं आंदन दिलं होतं बाळासाहेब, ते नीट सांभाळता आलं नाही. बायको काही सांभाळची आहे? बायको काही सांभाळली असती? कुत्र्याचं पिलं सांभाळता येत नाही आंदन दिलेलं.
कुत्र्याचं पिलू
नाही नाही, बाचीच्या लग्नात द्यायला मामाकडे दुसरं काही नव्हतं होय.
हत्ती घोडं उंट असलं काय मिळालं नाही. कुत्र्याची पिलं आनंद देतात काय? कुत्र्याचं पिलू सुद्धा असं मामाकात निघालं, दुसऱ्या दिवशी वाट धरली, लगेच निघून गेला. बरं गेलं ते गेलं, सुतुळीने मांडलं होतं, सुतुळी सुद्धा घेऊन गेला.
अशी काय तुमची दहा बारा लाख रुपयाची सुतळी होती.
माझी रुपयाची असू द्या, याची काय कारण होत? आनंद आहे माझी.
नालायक, मागाच्या पासून मी ऐकून घेतोय ऐकून घेतोय म्हणजे काय चरा चरा करायचं नाही. माझ्या विरोधात एक जरी शब्द बोला ना मी झपाट्यात पाडेन. मला जरा काही घडू शकता.
पेले त्याच्या काय नादी लागता.
मी सुदित आहे, उतरस्तवर मारीन त्याचे. जर एक जरी शब्द बोला तर मी झपाट्यात पाडीन.
बाळासाहेब नाहीत बोलणार ते आता. त्यांनी बाळासाहेब सांगितलंय एक जरी शब्द बोलला तर झपाट्यात पाडेल, त्यामुळे एक शब्द सुद्धा बोलायचं नाही. हा तर मंडळी कसं आहे माहितीये का,
होय होय, मला काय म्हणायचंय, मी त्यांना काहीच बोलत नाही, मी त्यांच्याकडे बघत सुद्धा नाही.
अहो झपाट्यात पाडी म्हणल्यात.
मला काय म्हणायचंय, ही गावची ग्रामसभा आहे आणि गावच्या ग्रामसभेत प्रत्येक ग्रामस्थांना बोलण्याचा अधिकार असतो.
हो असतोय की.
डॉक्टर साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. गावच्या ग्रामसभेत प्रत्येक ग्रामस्थांना बोलण्याचा अधिकार असतो का नसतो? असतो ना, असतो ना. मग झपाट्यात पाडायचे काय कारण आहे ह्यांची एखाद्याला?
मी फक्त तुला माझ्या जर डोक्यात गेलं ना आयुष्यात एक एक हानी नेतात मी. अ बाळा, माझ्या विरोधात एक जरी शब्द बोला ना माझ्या इतकं वाटतं आराम खोर नालायका.
लयच राग आला दिसतोय रामभाऊ तुम्हाला. होय तर मंडळी मी मगाच्यापासून हे सांगतोय की भांडण तंटा करत बसू नका, वेळ वाया घालवू नका.
मी फक्त झपाट्यात पाडीन म्हणलंय, मी अजून तुला हात पण लावला नाही. मी जर रागावलो ना काही घडू शकता.
बसा बसा. हो अहो साईडला जाऊन बोला की. अहो गावची ग्रामसभा आहे रामभाऊ, साईडला बोला की.
हॅलो,
अहो साईडला जाऊन बोला की तिकडे. हॅलो,
मी अकलूजमध्ये डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील सालाबाद प्रमाणे आयोजित केलेला अकलूज फेस्टिवल महोत्सवामध्ये
हा माग जाऊन बोला तिकडं. तसली तीनशे तीनशे रुपयाला डबडी मिळते ती, चौथीतले पोरं वापरते ती.
हा
हॅलो, मी अकलूज मध्ये, मी पाकिस्तानात आहे. साईडला जाऊन बोला इथं. ग्रामसभेत शायनिंग हाण नका.
या ठिकाणी स्वतः डॉक्टर साहेब उपस्थित आहेत, शाहीर आहेत, कांबळे शाहीर, कलाकारांचं गाव आहे, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हो हो, तरुण मंडळ सुद्धा.
मारण्याची गर्दी झाली म्हणाव. आणि बाळासाहेब पण आहेत म्हणाव इथं.
धनु आलाय, धनु भोसल्यांचा धनु आलाय.
आणि पोरं पोरं झोपायला लागले ती म्हणा जाताना नीटनीटकी आपापली झुडकून न्या, नाही तर ह्याच त्याने त्याच ह्याने होंद्या रातभर धिंगाणा.
नेत्यात नेत्यात ते.
अहो तसं नाही, माणसाला एक तर नवसं करून होत नाही ती, आणि हे झालेले इथं ठेवून जाते सगळं.
नाही नाही नाही,
त्या डॉक्टर साहेबाच्या डोक्याला ताप करचाल तुम्ही. तुम्ही करायचा उद्या आणि ह्यांनी निस्तारायचं, तसलं चालणार नाही.
खऱ्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची संस्कृती, कलेची चळवळ या ठिकाणी अकलूजमध्ये राबते.
फाडून टाकीन एखादा मी. मरणाचं पाळणं खेळणं ते ते नको गेलं त्याने त्या कुवा मौत कुव्याने मग त्याने कानात टाळता.
नाही नाही नाही, हे लहान लहान मुलांसाठी गरजेच्या गोष्टी आहेत, असलं पाहिजे. महिलांनी बी त्यात बसलं पाहिजे. ज्याला वका येत आहे त्यांनी बसू नका, मला बी त्रास होतो. एकदा बायकोला रामजत्रात मी घेऊन गेलतो. हा हा तुम्हाला नाही साहेब सांगत. अच्छा अच्छा, सभा एकदम शांततेत चालली. जर या सभेमध्ये कोणी गोंधळ केला, माळेवाडीहून धनू बसलेला बोलावणार आणि बाळाला निभारतो.
अरे काय त्याचं तर पन्नास वेळा मी मी खलास करेन एखाद्या इथंच.
सभा एकदम सभा एकदम शांततेत चालली, गडबड गोंधळ काय सुद्धा नाही.
माझ्या नादी लागणार का मग?
स्टेजच्या शेजारी कुत्रं भुकतंय त्याचा आवाज आहे. ओके ओके, उद्याच अकलूजला भेटतो. अकलूज नाही मध्ये गाठ पडली तर मुंबई गाठतो. ओके ठेवतो. अरे कुणाला बी फोन येत नाही, इज्जत असावं लागते, प्रतिष्ठा असावं लागते, म्हणून मला फोन आला.
कोणाचा?
डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांचा फोन होता. अकलूजच्या काय काय कुठं कुठं गडबड चालते ती सगळे कानावर मी घालणार आहे. कारण
येऊच शकत नाही.
डॉक्टर साहेबांचा
ह्यांना फोन येऊच शकत नाही.
कसं काय?
मला विचारा की येऊच शकत नाही.
अहो आत्ता आलता डॉक्टर साहेबांचा. पण का तुम्हालाच विचारतोय.
मला विचारा की ह्यांना फोन यायला दीड महिना झाला, ह्यांच्या फोन मध्ये सिम कार्ड आहे का? आणि कसा आला, कशा आला?
अहो आता बोलत होत ती.
अहो इथंच बसले डॉक्टर, इथलं इथं करतात फोन ते.
अरे हिथंच बसलाय, मला सांगायचं नाही का? माझे पाच रुपये गेले पण हरकत नाही. <laughs> ए
अहो आता आलता फोन.
नाही नाही येऊच शकत नाही. मला विचारा की, मला विचारा की का उठून विचारा की उठून.
हा तुम्हाला तुम्हाला विचारतो का? हा ओटनच उभा आहे ना मी.
आता जर डॉक्टरांचा फोन असताना एवढ्या गडबडीत न सुद्धा डॉक्टरांनी पहिली माझी चौकशी केली असती. काय माझ्या बाबतीत बोललं का?
तुमची?
पहिल्यांदा माझी चौकशी केली असते.
अरे तुझी चौकशी केली असती
मोहिते पाटील परिवाराचं बाळासाहेबांच्यावर प्रेम आहे, पहिला फोन मला करतात ते.
केली असती की तुझी चौकशी. म्हणलं असतं चांगल्या कार्यक्रमात बडबड करणार, दारू पिऊन येणार, घोषणाबाजी करणार मेल आहे का जितय? आधी मला विचारलं असतं. असली मरणात पण.
आणि म्हणे डॉक्टर साहेबांचा मलाच फोन आला होता.
नाही नाही, परवा मला सांगा, माळशिरसला मोठा कार्यक्रम झाला, झाला का नाही? परवा मागच्या रविवारी इकडे माझ्या डोळ्या डोळे घालणार, माळशिरसला कार्यक्रम झाला, डॉक्टर स्टेजवर आलेल्या कोणाबरोबर बोललं?
कोणावर?
ए रताळ्या माझ्या पुन्हा बरोबर अक्षरशः पळत आलं डॉक्टर माझ्या कानात बोलव, यांच्या तोंडावर थुकलं पण नाही अक्षरशः. आणि फोन आला डॉक्टरचा.
कसं आहे मंडळी, आपल्या परिसरातल्या आपल्या वार्डमधल्या काय अडीअडचणी घेऊन डॉक्टर साहेबांकडे मला इथं नाहीत अकलूजला गाठाव, माळशिरसला गाठाव. तिथं गेलो त्यांनी ओळखलं का ह्याला नको येऊ म्हणलं तरी हे आमच्या मागणं ट्रकनी गेलंय वडापणी.
डॉक्टर मला म्हणलं शक्यतो ट्रकने प्रवास करत जा. त्या मागच्या दोन वर्षापूर्वी सावित्री नदीच्या पुलावनं बस पडली नव्हती का इष्टी, तेव्हापासून डॉक्टर म्हणले आपल्या ट्रकने बाळासाहेब जात जा, म्हणजे उडी टाकता येते काय काय झालं तरी.
ते सगळे मान्यवर स्टेजवर बसल्यात, ह्याला येऊ नको म्हणलं तरी आम्हाला ओव्हरटेक करून स्टेजवर चाललंय पुढं. डॉक्टरांनी ओळखलं का काहीतरी गडबड करणार कार्यक्रमात, पाय उचलूनच पुढं आलं. आणि डॉक्टर माझ्यासमोर ह्याला काय म्हणलं माहितीये का, खाली हो, गावच्या आबरू घालवू नको. एवढंच बोला, कायच्यापेक्षा काय बोलला, आबरू गेले, खाली बघावं लागलं मला.
म्हणजे स्टेजवरनं खाली उतरा म्हणलेलं सांगता वे, पळतच आलं आणि माझ्या कानात बोललं. हा आबरू घालवली की सगळी.
नालायक
नाही नाही तेवढं तरी तुमच्याबरोबर बोललं का?
काय राव, कोणाचा फोन कोणाला आला त्याच्यावर रा भांडणं करत बसले ती, त्याच्यावर भांडणं करत बसलाय. रामभाऊ ती पेले.
मी सुदित आहे, मरणाचा मारेल. ए कोणाच्या काय अडी अडचण आहे आता घ्या, नाही तर तुम्हाला बोलून देणार नाहीत. आहेत का काय?
ओ अध्यक्ष, आमच्या मुलींनी शाळा शिकाव का नाही?
शिकला पाहिजे पोरे, मुलगी शिकली प्रगती झाली, शिकली पाहिजे.
मुली शिकली पाहिजे का नाही?
अध्यक्ष अध्यक्ष काय हे काय तुमच्या पोरे तुम्ही शिकवा.
प्रत्येक मुलीनं शिक्षण घेतलं पाहिजे. काय झालंय? ह्याच्या मुलाने अक्षरशः माझ्या मुलीला मेसेज पाठवला I love म्हणून असं मेसेज पाठवला.
ए काय म्हणला?
अरे अरे
माझ्या पोरानं, माझ्या पोराचं जर नाव घेतलं ना तर तुला
अरे हाना
हाना.
अरे बघताय का?
माझ्या पोराचं नाव घ्यायचं नाही.
अरे उठा के मागच्याने हाना की.
अ रामभाऊ बघताय काय नुसतं एकमेकांची डोकी फुटल की.
तेच बघत होतो कोण कोणाला हाणतंय, कोणाच्या जास्त मस्ती तेच बघत होतो.
झालंय काय?
दोन दिवस भांडणं मिटावतो, दोन दिवस. अध्यक्ष महोदय, परवा तुम्ही मुंबईला गेलता, मी जर गावात नसतो तर अराजकता माजली असती.
नाही तुम्ही होता म्हणून गावचं वाटोळ झाले, तुम्ही बाहेर चालचा.
घेतो का माईक? माग सर आवाज येत नाही.
काय झालंय?
अध्यक्ष तुमच्या माहितीसाठी तुम्ही जर गावात नसता तर खून पडले असते, मी जर गावात नसतो तर खून पडले असते. मोठा प्रकार घडला परवा रात्री.
झालंय काय?
या अनिल आबाची पोरगी कितवीला आहे?
दहावीला आहे.
माईक दिला की बोला की त्यात.
दहावीला आहे.
इयत्ता दहावीला पोरगी, नक्षत्रासारखी पोरगी, अभ्यासात कमी मोबाईल मध्ये जास्त असती, अशी गुणवान पोरगी आबांची. ह्यांच्या पोरीला ह्याचं पोरग कितवीला आहे?
बारावीला आहे.
इयत्ता बारावीला पोरग, पोरग बी लय भारी.
अभ्यासात कमी, मोबाईल मध्ये जास्त आणि गाडी फास्ट असतं.
अहो रामभाऊ, हुशार आहे पोरग माझं.
लय हुशार, तुझ्यासारखंच तोंडावणे हुशार आहे म्हणून त्याच्या पोरीला ताप देताय काय? ह्याच्या पोरीनं ह्यानी ह्याच्या पोरानी ह्याच्या पोरीला I love you म्हणून मेसेज टाकला मोबाईलवर. ही पार्टी माझ्याकडे आली, म्हणले रामभाऊ गावात काय चाललंय? अराजकता मस्ती. अरे म्हणलं गप बसू नका, पाच पंचवीस पोरं घ्या निबार तुडवा. या पार्टीचे बा रातच्या बारा वाजता थोबाडं फुटली. परत ही पार्टी माझ्याकडे पहाटे आली, म्हणले रामभाऊ टाळी एका हाताने वाजत नाही, न्याय चुकलाय. म्हणलं काय झालं? पोरगी बी रिप्लाय देत होते गपचूप I love you म्हणून. अलग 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 म्हणलं माझा न्याय चुकला, तुम्ही पाच पंचवीस जण जा आणि ह्यांची थोबाडं फोडा. दिवस उगवायच्या फिटाफिट झाली, गाडगे तोंड झाल्यात. बघा ह्याला म्हणायचं न्यायदान, नाही तर तुम्ही म्हणला असता बसवो मिटवो.
बघा, ही गावातले असली पुढारी असतात बघा. म्हणजे तुम्ही पाच पंचवीस जण जा, त्यांची डोकी भरा, ती निघून गेल्यावर त्यांना तोच सल्ला द्या, तुम्ही जा त्यांची पाच पंचवीस जणांनी डोकी भरा आणि पोलीस गाडी गावात आली की तुमचा मोबाईल स्विच ऑफ करा. लाज वाटते का? आणि तुझ्या पण पोराला लाज वाटायला पाहिजे का? खुशाल दुसऱ्याच्या पोरीला मेसेज पाठवतोय, लाज वाटत नाही. आणि डायरेक्ट उचलून न्यायची होती, बघितलं असतं नंतर काय उजायचं.
ओ शाने, दुसऱ्याच्या पोरीबद्दल बोलताना हे लक्षात ठेवायचं, आपल्याला पण माता भगिनीत.
मग कशाला पाहिजे?
मग हे वय उचलून न्यायला पाहिजे होती.
मग एवढी मस्ती कशाला पाहिजे? पालकांना एवढी मस्ती कशाला पाहिजे? आपलं पोरग दहावीला आणि बारावीला नाही गेलं तर पंचवीस पंचवीस हजार रुपयाचं अँड्रॉइडचं मोबाईल घेऊन द्यायला पालकांना कशाला मस्ती पाहिजे? आज कुठलं पालक बघत्यात आपला पोरगा गुगलवरनं काय सर्च करतोय, काय डाउनलोड करतोय, काय अपलोड करतोय? हा आज महापुरुषांच्या विटंबना होत्या त्या, ह्याचे कपडे काढ, त्याला बसव, त्याचा मुंडकं उचल, ह्याला बसव, ह्यामुळं महापुरुषांच्या विटंबना होत्या त्या. आणि त्यामुळं मग माझं डोकं तापतं आणि मग मी दारू पितो. मग
बाळासाहेबांचं बरोबर आहे मंडळी. आपलं पोरग दहावीत बारावीत नाही गेलं तर त्याच्या हातामध्ये आपण पंचवीस पंचवीस हजार रुपयाचं अँड्रॉइडचा मोबाईल देतोय. कुठला पालक जबाबदारी कधी बघतो का आपला मुलगा नेटवरून काय सर्च करतोय, काय डाउनलोड करतोय, काय अपलोड करतोय? कधीच बघितलं जात नाही. आपल्या तरुणांना तर काय भानच आलं नाही व्हॉट्सअपवरून काय शेअर करावं आणि काय नाही. मागे बघा, एकदा दिल्लीत प्रकरण घडलं, वाघाच्या तावडीत त्या मुलाचा बळी गेला. गड्यासारखं गडी क्लिप काढण्यात दंग होते. पाचव्या मिनिटात दिल्लीतनं क्लिप अकलूज मध्ये पोहोचली होती.
गड्यासारखं गडी पडराव, नुसती त्या वाघाच्या पिंजऱ्यात पोरग पडले, वाचवायचं सोडलं आणि क्लिपा काढत बसली ती. हा पोरी काय करतात ऐकायचं का पोरांना? पोरी पोरी ए पोरी काय करतात ऐका.
नगर जिल्ह्यातलं उदाहरण आहे. आठवीतली एक बहीण, नववीतल्या बहिणी बहिणी दोघी सरपण गोळा करायला गेल्या. सरपण गोळा करायला गेल्यावर आठवीतल्या बहिणी बिबट्याने झडप मारली, तर बिबट्याच्या तावडीतनं आठवीतल्या बहिणीला नववीतल्या बहिणीने सोडवलं. असं वाघिणीसारख्या पुरी जन्माला आल्या त्या. आणि तुम्ही काय करता रे? थोबडेन का नाही पोरीला मेसेज पाठवल्या, खलास करीन एखादं.
बाळासाहेब, आम्ही मोबाईल कोणाला वापरू नका असं अजिबात म्हणणार नाही, फक्त मोबाईलचा अतिरेक टाळा. बाळासाहेब, आपले शिक्षण एवढी झाली, आपण कधी मोबाईल वापरला का?
हे आमच्या काळात काय मोबाईल होतोय? आमच्या काळात मोबाईल नव्हतं, आमच्या काळात चिठ्ठ्या चालायच्या. हे आता निघाला मोबाईलच.
हे बघा यांचा मूर्खपणा. मी सांगतोय, आपल्या काळात मोबाईल होता का तर चिठ्ठ्या चालायच्या.
अहो चिठ्ठ्या चालायच्या म्हणजे अकलूजचं पोरग लय शाळा शिकलं आणि पुण्याला जायचं म्हणलं तर त्याची आई त्याला जाताना म्हणायची, बाळा गेल्या गेल्या दोन वळीची चिठ्ठी पाठव बर का.
पत्र पत्र म्हणायचं त्याला, पत्र.
मग चिठ्ठी म्हणजे दुसरं काहीच नाही होय, चिठ्ठी म्हणजे लपडच होय डायरेक्ट. तुम्ही सुद्धा हे तुम्ही सुद्धा कॉलेजला असताना पोरीला चिठ्ठी दिली तिथं पोरीच्या बापाने नाक फुटस्तोवर मारलं होती तुम्हाला पण. आता झाल्या तंटा मुक्तीचा अध्यक्ष, आता लागलं नाकानी वांगे सोलाय. मला बोलायला लावणार का? सगळं दप्तर आहे माझ्या खिशात, खाडा खाडाच वाचून दाखवेन.
हा, दुसऱ्याचे माप काढाय तेवढं एक नंबर आहे.
तर मंडळी, या ठिकाणी मला अध्यक्षांनी पुन्हा एकदा बोलण्याचा फारच आग्रह केला म्हणून मी मुद्दाम बोलालो.
हो वडत होता अध्यक्ष, उठा उठा बोला बोला म्हणून, आणि तुम्ही असं नको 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 करत लाज पण वाटत नाही असं बोलणाऱ्यांना.
ए बाळा, परत एकदा तुझ्या माहितीसाठी सांगतो, आणि पुरींवर अन्याय करणाऱ्याच्या माहिती.
तुडवीन तुडवीन नम्मीन दिलं तर सासरवाडी माझी ही पण शंभर पोरं बोलवीन सासरवाडीतनं.
ए बाळा, अरे मेवणा परवा दिवशी तालमीत जायला लागला की लगेच आकडायला लागला, त्याला पाच सहा महिने व्यायाम तरी करू दे. मी परवाच बघितला मासे मासे खायला नेलता. ए नीट वागा, नाही तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुझ्या बी माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्यांची ही बावला दे राहिलेली पाच एकर फकीन नादच पुरा करीन. कुणी लढा रामभाव माझ्याच रामभाव.
नाही नाही, आम्ही पाच वर्ष झाला ऐकतोय फुकून टाकीन फुकून टाकीन. कोणाची भोग चाल, कोणाची भोग चाल? ती राहिलेली पाच एकर ह्यांच्या बायकोच्या नाव, आणि कोणाची भोग चाल?